बोलत काय तुमचा उद्देश काय नेमका? तुम्ही जमा केला आणि उद्देश काय? अप्पर कार्यालयाला विरोध नाही, येणाऱ्या निवडणुकीला विरोध करण्यासाठी म्हणून तुम्ही फक्त सर्व सर्व पक्षाची माणसं गोळा करण्याचा एक केविलवाना प्रयत्न केला. आणि तुम्ही जेवढी माणसं जमवली ना तेवढी शुक्रवारी तात्याची जनता दरबार माणसं असतात. शुक्रवारी तुम्ही बघा, मोहोळचा जनता दरबार बघा, उत्तर सोलापूरचा जनता दरबार बघा किंवा पंढरपूरचा गेस्ट हाऊसचा जनता दरबार बघा, किती माणसं असतात. आणि सकाळी जाऊन वाटलं तर साडे दहा वाजता बाराजेंच्या ऑफिसमध्ये बघा किती माणसं बसलेली असतात.
तिकडून गाड्या जाते, चल.
हा जो लोगो आहे तो त्या ठिकाणी आपल्या भिंतीवर ठेवायचा. विनंती प्रत्येकाने किमान त्याच्या ओळखीच्या शंभर लोकांना पाहायला लावायचा, व्हॉट्सअप ग्रुपवर तो फॉरवर्ड करायचा, जेणेकरून मोहोळ तालुक्याच्या किमान पन्नास साठ हजार पोरांच्या मोबाईलवर तो दिसला पाहिजे. हे निषेधाचं प्रतीक आहे, लोकशाहीचं प्रतीक आहे आणि लोकांमध्ये हॅशटॅग म्हणतो ना, हॅशटॅग मोहीम, अशा पद्धतीची ते मोहीम आहे. आजकाल आपल्याला सोशल मीडियाचा आहे, त्याचा जास्तीत जास्त या संदर्भातला लोकांची जनभावना काय करायला पाहिजे. एक नंबर दोन, काल आपण या या विषयाच्या संदर्भानं या विषयाच्या संदर्भानं मोहोळ तालुक्यामध्ये आपण लोकशाही मानणारी लोक आहे, त्या आपल्या आंदोलनाला गालबोट लावण्याच्या करता जाणीव.
मोहोळच्या अप्पर तहसील कार्यालयाच्या विभाजनावरून, मोहोळ तहसील कार्यालयाच्या विभाजनावरून या ठिकाणी आज शासकीय विश्रामगृहात राष्ट्रवादी काँग्रेसची समर्थनार्थ बैठक संपन्न होत असून विरोधी पक्षांनी या ठिकाणी काळे झेंडे दाखवण्यासाठी विरोधी पक्ष पक्षातील सर्व नागरिक आणि अ, नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित होत आहेत. त्या निमित्ताने पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलेला आहे. ठिकठिकाणी मोहोळ शहरामध्ये पोलिसांचा चोख बंदोबस्त या ठिकाणी पाहायला मिळतोय. मोहोळचं राजकीय वातावरण या ठिकाणी तापलेलं या ठिकाणी दिसून येत आहे.